श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे कमाल माझ्या बायकोची. पुण्यातील एका मध्यमवर्गीय वसाहतीत संदीप आणि प्रिया राहत होते. दोघांचं नुकतंच लग्न झालेलं होतं. संदीप एका खाजगी कंपनीत नोकरीला होता, तर प्रिया गृहिणी म्हणून घर सांभाळत होती. लग्नानंतर तिच्या आयुष्याचा दिनक्रम ठरलेला होता. सकाळी उठणं, स्वयंपाक करणं, संदीप आणि सासू-सासऱ्यांची काळजी घेणं, घर साफ करणं आणि संध्याकाळी थोडा वेळ टीव्ही पाहणं. तिचं स्वप्न काहीतरी मोठं करण्यात होतं. पण संदीप आणि त्याच्या कुटुंबाला वाटायचं की स्त्रियांनी घर सांभाळावं आणि नवऱ्याने पैसे कमवावेत. एक दिवस प्रिया आणि तिची मैत्रीण सोनाली गप्पा मारत होत्या. प्रिया, तुला स्वयंपाक छान येतो. तुला कधी वाटलं नाही का की काहीतरी वेगळं करावं? सोनालीनं विचारलं. अगं, वाटतं की की आपणही काहीतरी करावं, पण आपल्या घरी याला कोण महत्त्व देईल? प्रिया उदासीनतेने म्हणाली. अगं, सुरुवात तर कर, नंतर बघू काय होतं ते. सोनालीने तिचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न केला. पण प्रियाला हे जमेल का? घरातील जबाबदाऱ्या आणि तिची स्वप्ने यात खूप अंतर होतं. संदीप चांगला पगार मिळवायचा, पण घरखर्च, कर्ज आणि रोजच्या गरजा भागवताना पैसे वाचत नव्हते. त्याला आपलं काम खूप आवडायचं, पण कंपनीमध्ये प्रगतीच्या फारशा संधी नव्हत्या. एक दिवस संदीप ऑफिसमधून थोडासा नाराज घरी आला. प्रिया त्याला पाहताच समजली की काहीतरी बिनसलंय. काय झालं? तिनं विचारलं. कंपनीतून काही लोकांना काढून टाकतायत. माझ्या टीममधले दोन जण आधीच गेले. मला माहिती नाही काय होईल, तो निराश स्वरात म्हणाला. प्रियाच्या मनात धडकी भरली. जर संदीपची नोकरी गेली तर घर कसं चालेल? पण तिने काही बोलायचं टाळलं. त्या रात्री ती विचार करत राहिली. आपण काहीतरी करू शकतो का? जरी थोडे पैसे मिळाले तरी मदत होईल. पण तिने संदीपसमोर हे बोलायचं टाळलं. कारण त्याला आधीपासूनच तिच्या क्षमतेवर विश्वास नव्हता. एके दिवशी सकाळी प्रिया स्वयंपाक करत होती, तेव्हा तिला एक कल्पना सुचली. ती छान पदार्थ बनवायची. जर ती घरीच काहीतरी विकायला सुरुवात केली तर? तिने संदीपला सांगितलं. संदीप, मला एक विचार सुचला. आपण घरी पदार्थ बनवून विकायचे का? मला स्वयंपाकाचा अनुभव आहे. संदीप हसला. अगं, असं काही सोपं नाहीये. व्यवसाय म्हणजे खेळ नाही. तुला काय माहीत त्याबद्दल? सासूबाईही मध्ये पडल्या. हो ना बाईसाहेब, स्वयंपाक घरात करावा, विकायचा नाही. घरच्या बायकांनी असल्या गोष्टींचा विचारही करू नये. प्रियाला वाईट वाटलं. तिचं मन खट्टू झालं. पण तिने हार मानली नाही. त्याच सायंकाळी सोनाली पुन्हा घरी आली. प्रिया, माझ्या ऑफिसमध्ये काही जणांना घरी बनवलेले पदार्थ हवे आहेत. तू करशील का? प्रियाला आनंद झाला.
ती विचारात पडली. संधी आहे, पण घरच्यांचा विरोध आहे. शेवटी तिनं ठरवलं की हे संदीपला न सांगताच करून पाहायचं. तिने वेगवेगळे पदार्थ बनवले. चकली, लाडू आणि करंजी. सोनालीने ते ऑफिसमध्ये नेले आणि लोकांना खूप आवडले. दुसऱ्याच दिवशी अजून ऑर्डर आल्या. "प्रिया, तुझ्या हातच्या पदार्थांची चव अफलातून आहे. अजून ऑर्डर मिळाल्या आहेत," सोनाली आनंदाने म्हणाली. प्रियाला विश्वास बसत नव्हता. तिने मनाशीच ठरवलं की आता आपला व्यवसाय वाढवायचा. संध्याकाळी संदीप घरी आला आणि त्याला काहीतरी वेगळं जाणवलं. किचनमध्ये वेगवेगळे पदार्थ ठेवलेले होते. "हे काय चाललंय?" त्याने विचारलं. "सोनालीच्या ऑफिसमधून ऑर्डर आल्या आहेत, म्हणून बनवलं," प्रिया सावधपणे म्हणाली. संदीपला हे पसंत पडलं नाही. "हे कशाला? तुला व्यवसाय कसा करायचा माहीत आहे का? ही गंमत नाही." "संदीप, मी फक्त प्रयत्न करतेय. सुरुवात तर करू दे ना," ती म्हणाली. "पैसे मिळाले तरी किती मिळतील? यात वेळ घालवण्यासारखं काही नाही," संदीपने नकारार्थी उत्तर दिलं. पण प्रियाने त्याचं ऐकून घेतलं नाही. तिला माहीत होतं की ती काहीतरी वेगळं करू शकते. प्रियाने आता ऑनलाईन ऑर्डर घ्यायचं ठरवलं. तिने इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवर आपल्या पदार्थांचे फोटो टाकायला सुरुवात केली. हळूहळू ऑर्डर्स येऊ लागल्या. संध्याकाळी ती फोनवर बिझनेसबद्दल बोलत होती, तेव्हा संदीपने पाहिलं. "हे काय नवीन?" तो वैतागून म्हणाला. "ऑनलाईन ऑर्डर घेतेय. काहीतरी करायला हवं ना," प्रिया शांतपणे म्हणाली. संदीपला अजूनही विश्वास नव्हता. पण तिने पैसे मिळवायला सुरुवात केली होती. त्याला थोडं आश्चर्य वाटलं. प्रियाने दिवसरात्र मेहनत सुरू ठेवली. लोकांना तिचे पदार्थ खूप आवडू लागले आणि हळूहळू तिला मोठ्या ऑर्डर्स मिळू लागल्या. पण सासूबाई अजूनही नाराज होत्या. "सतत स्वयंपाकघरातच असतेस. आता अजूनच घाणेरडं करून ठेवलं आहे." "आई, प्रिया काहीतरी मोठं करण्याचा प्रयत्न करतेय. तिला थोडा वेळ देऊया." संदीप आता थोडासा सौम्य झाला होता. संध्याकाळी त्यानं पाहिलं की प्रियाच्या फोनवर सतत ऑर्डर्स येत आहेत. "खरंच हिला काहीतरी येतंय," तो मनाशीच म्हणाला. प्रियाचा व्यवसाय वाढत होता, पण अजून खूप काही करायचं होतं. संदीप अजूनही संपूर्णपणे तिच्या बाजूने नव्हता, पण तो तिच्या मेहनतीचं कौतुक करू लागला. "माझी बायको खरंच कमाल करतेय, पण अजून किती पुढे जाईल?" प्रियाने सुरू केलेल्या पदार्थांच्या विक्रीला आता बऱ्यापैकी प्रतिसाद मिळत होता. तिच्या बनवलेल्या चकल्या, लाडू आणि करंज्या लोकांना आवडू लागल्या. विशेषतः सणासुदीला तर ऑर्डर्सचा ओघ वाढू लागला होता. एके दिवशी सोनालीने तिला फोन केला.
प्रिया, आमच्या ऑफिसमध्ये एका मोठ्या पार्टीसाठी केटरिंग हवं आहे. तू करू शकशील का? प्रियाचा गोंधळ उडाला. सोनाली, मी घरातलीच छोटीशी ऑर्डर पूर्ण करते. इतक्या मोठ्या केटरिंगसाठी आपल्याकडे पुरेशी तयारी नाही. अगं, ही मोठी संधी आहे गं. तुझ्या हातच्या पदार्थांना चांगली मागणी आहे. एकदा प्रयत्न कर. प्रियाला ही कल्पना आवडली, पण तिला एकटीलाच सगळं झेपेल का, ही शंका होती. संध्याकाळी प्रियाने ही संधी संदीपसमोर मांडली. संदीप, सोनालीच्या ऑफिसमधून मोठी ऑर्डर आलीये. तुला काय वाटतं? संदीपने डोक्यावर हात मारला. प्रिया, तुझी गंमत सुरू आहे हे ठीक आहे, पण आता एवढ्या मोठ्या ऑर्डर्समध्ये पडू नकोस. तुला जमेल असं वाटतं? हो, पण. अगं, हे तुझ्यासाठी नाहीये. व्यवसाय करणं म्हणजे काही सहज काम नाही. हे लोक तुझ्या हातावर पाणी टाकतील आणि पुढे जातील. प्रियाला वाईट वाटलं, पण आता ती निश्चयाने उभी राहिली होती. संदीप, एकदा तरी मला प्रयत्न करू दे. मी यशस्वी होणार का नाही हे तर करूनच कळेल ना? संदीपला तिची जिद्द नवीन होती. तो काही बोलला नाही, फक्त नकारार्थी मान हलवली. प्रियाने ही ऑर्डर स्वीकारायचं ठरवलं. पण जेव्हा तिने हे सासूबाईंना सांगितलं, तेव्हा त्या संतापल्या. घरात बाईनं एवढं धंदेवाईक व्हायचं नसतं. नवरा कमावतो ना, मग हे सगळं करण्याची गरज काय? आई, पण यात काही चूक नाही. मी फक्त माझ्या कलेचा उपयोग करते. बाहेरचं काम करून बायकांना काही फायदा होत नाही. घर सांभाळलं पाहिजे. हवं तर जरा शिवणकाम कर, पण या मोठ्या गोष्टींच्या मागे लागू नकोस. प्रियाला समजत नव्हतं की महिलांनी स्वतःच्या कलेचा उपयोग करून काहीतरी केलं तर ते चुकीचं कसं? पण आता ती ठाम झाली होती. आई, एकदा तरी मला संधी द्या. सासूबाईंनी नाराजीनं तोंड फिरवलं, पण प्रियाने या गोष्टीकडे लक्ष न देता आपलं काम सुरू ठेवलं. प्रियाने पहिल्या मोठ्या ऑर्डरसाठी कंबर कसली. सोनालीच्या मदतीने तिने आवश्यक वस्तू आणल्या. आता खरा संघर्ष सुरू झाला होता. तिला घरातल्या कामासोबतच या ऑर्डर्सचीही तयारी करायची होती. रात्रीच्या वेळी ती स्वयंपाकघरात बसून पदार्थ बनवत होती. डोळे थकले होते, हात दुखत होते, पण ती थांबली नाही. संध्याकाळी संदीपने पाहिलं की ती अजूनही कामात गुंतलेली आहे. तुला इतका त्रास घ्यायची गरज काय आहे? तो वैतागून म्हणाला. हो संदीप, कारण मी हे करू शकते. तिच्या डोळ्यांत विश्वास दिसत होता. सकाळी प्रियाने ऑर्डर वेळेत पूर्ण केली. सोनाली तिच्या घरी आली आणि दोघींनी मिळून ती ऑफिसमध्ये पोहोचवली. ऑफिसमधील लोकांना प्रियाचे पदार्थ खूप आवडले. त्यांनी तिला भरभरून कौतुक केलं.
सोनालीने तिला फोन केला, "प्रिया, लोकांना तुझ्या पदार्थांची चव फार आवडली. त्यांनी तुझ्या केटरिंगसाठी पुन्हा ऑर्डर द्यायचं ठरवलंय." प्रियाला आनंदाने रडू आलं. "खरंच?" "हो, आणि त्यांचे काही मित्रसुद्धा मोठ्या ऑर्डर्स देणार आहेत." प्रियाच्या मेहनतीचं पहिलं फळ मिळालं होतं. संध्याकाळी प्रियाने संदीपसमोर पैसे ठेवले. ऑर्डर पूर्ण करून तिला मिळालेले पहिले पैसे. "हे बघ संदीप, मी हे मिळवलं." संदीप अवाक झाला. "खरंच?" "हो, आणि अजून ऑर्डर्स येणार आहेत." संदीप काहीच बोलला नाही. त्याला आता कुठेतरी वाटलं की त्याने प्रियाला कमी लेखलं होतं. "असं वाटतंय की तू खरंच काहीतरी मोठं करशील." प्रियाने हसून पाहिलं. आता तिला पूर्ण विश्वास होता, ती यशस्वी होणारच. सासूबाईंना सुद्धा आता या गोष्टीचं कौतुक वाटायला लागलं होतं. पण त्या अजूनही थोड्या संकोचात होत्या. त्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाल्या, "बाईसाहेब, आता हा धंदा करायचाच असेल तर नीट कर आणि घराच्या इज्जतीचं भान ठेव." प्रिया हसली, "हो आई, तुमचं घर आणि नाव दोन्ही मोठं करायचंय मला." संदीपच्या डोळ्यांत कौतुक दिसलं. आता प्रिया तिच्या व्यवसायाचा पुढचा टप्पा आखत होती. ती आता फक्त पदार्थ बनवणार नव्हती, तर एक ब्रँड उभा करणार होती. प्रियाने तिच्या पदार्थांच्या व्यवसायात मोठा टप्पा गाठला होता. तिच्या ऑर्डर्स वाढू लागल्या होत्या आणि तिला मदतीसाठी काही लोक ठेवावे लागले. आता ती फक्त घरगुती व्यवसाय चालवत नव्हती, तर तिने एका छोट्या किचनचा शोध घेतला आणि तिथे मोठ्या प्रमाणावर उत्पादन सुरू केले. तिच्या नावाचा ब्रँड तयार झाला होता, प्रियाज होममेड डिलाइट्स. सोनाली आणि तिच्या ऑफिसमधल्या काही मित्रमैत्रिणींनी सोशल मीडियावर तिच्या पदार्थांची माहिती शेअर केली आणि हळूहळू तिच्या ब्रँडची ओळख निर्माण झाली. सासूबाई अजूनही पूर्णपणे या व्यवसायाशी जुळवून घेत नव्हत्या. त्यांना वाटत होतं की प्रियाने फक्त घर सांभाळावं. पण जेव्हा त्यांनी पाहिलं की तिच्या हातचे पदार्थ लोकांना आवडत आहेत आणि तिच्या हातात पैसेही येत आहेत, तेव्हा त्यांच्या विचारांमध्ये थोडा बदल झाला. एके दिवशी त्या म्हणाल्या, "घरातले लोक काय खातील जर तू दिवसभर बाहेर राहिलीस?" प्रियाने हसून उत्तर दिलं, "आई, मी सगळं सांभाळीन. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी भासणार नाही." सासूबाईंनी काहीच उत्तर दिलं नाही. पण त्यांचे डोळे पाहून प्रियाला समजलं की त्या आता पूर्णपणे विरोधी राहिल्या नाहीत. प्रियाचा व्यवसाय चांगला सुरू झाला. पण मोठ्या ऑर्डर्स घेताना तिला नवीन आव्हाने येऊ लागली. ती पुरवठादारांशी डील करताना थोडी गोंधळत होती. काही ग्राहकांनी ऑर्डर करून ऐनवेळी रद्द केल्या. तिला आता मार्केटिंग आणि व्यवसायातील बारकावे समजून घ्यावे लागणार होते. सोनाली मदतीला होतीच, पण प्रियाला अजूनही कोणाचा तरी अनुभव हवा होता. तेव्हा तिला आठवलं, संदीपला व्यवसायाचा अनुभव आहे. प्रियाने संदीपसमोर आपल्या अडचणी मांडल्या.
संदीप, मला काही गोष्टी जमत नाहीत. पुरवठादारांना नीट डील करता येत नाही आणि काही वेळा पैसे अडकतात. मला तुझी मदत लागेल. संदीपने गंभीरपणे ऐकलं. त्याला आतापर्यंत प्रियाचा व्यवसाय केवळ छंद वाटत होता. पण आता तो समजत होता की ती खरोखरच मेहनत घेत आहे आणि मोठं स्वप्न पाहत आहे. प्रिया, खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणावर विचार करते आहेस? हो संदीप, मला हे फक्त घरगुती व्यवसाय म्हणून नाही करायचं, तर एक मोठा ब्रँड बनवायचा आहे. संदीपला प्रियाच्या डोळ्यात तो जिद्दीचा ठिणगाच दिसला. त्याने विचार केला, ही स्त्री खरंच काहीतरी करू शकते. एका रात्री संदीपने विचार केला. प्रियाने जिथे जिथे मदत मागितली, तिथे तिने स्वतःचा प्रयत्न केला होता. ती काही उगाच हट्ट करत नव्हती. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने प्रियाला सांगितलं, प्रिया, मी तुझ्या व्यवसायात तुला मदत करायला तयार आहे. प्रियाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. खरंच? तू माझ्यासोबत काम करशील? हो, पण मी फुकट काम करणार नाही. माझ्या अनुभवाचा योग्य वापर करून तुला व्यवसाय अधिक मोठा करायला मदत करीन. प्रियाने त्याला मिठी मारली. संदीपच्या मदतीने प्रियाचा व्यवसाय आणखी वाढू लागला. त्याने नवीन ग्राहक जोडले, सोशल मीडियावर जाहिरात केली आणि त्याच्या उत्पादनाची किंमत नीट ठरवली. पण लवकरच त्यांना एक मोठं आव्हान आलं स्पर्धा. आणखी काही मोठ्या कंपन्या याच प्रकारचे पदार्थ विकत होत्या आणि त्यांनी बाजारात मोठ्या जाहिराती सुरू केल्या. प्रियानं पाहिलं की तिच्या काही ग्राहकांनी आता इतरांकडून खरेदी करायला सुरुवात केली होती. तिच्या व्यवसायावर परिणाम होणार होता. प्रियाने विचार केला, मी वेगळी काय करू शकते? तिच्या मनात एक कल्पना आली. ती थेट ग्राहकांशी संवाद साधू लागली. तिने एक नवीन योजना सुरू केली. ग्राहकांना त्यांच्या आवडीप्रमाणे पदार्थ मिळणार होते. लोणी, साखर कमी-जास्त करून त्यांना हवं तसं प्रॉडक्ट मिळणार होतं. तसेच ती गृहिणींसाठी विशेष ट्रेनिंग वर्कशॉप सुरू करणार होती, जिथे ती इतर महिलांना व्यवसाय शिकवणार होती. ही कल्पना लोकांना आवडली आणि प्रियाचे ग्राहक परत येऊ लागले. प्रियाच्या व्यवसायाने आता चांगलाच वेग पकडला होता. एके दिवशी एक मोठी नामांकित कंपनी तिच्या व्यवसायात गुंतवणूक करण्यास तयार झाली. संदीप आणि प्रियाने हा प्रस्ताव स्वीकारला आणि आता तिच्या पदार्थांचा ब्रँड मोठ्या प्रमाणावर विकला जाऊ लागला. सासूबाई हे पाहून थक्क झाल्या. त्या म्हणाल्या. मला आधी वाटलं होतं की हे तुझ्या स्वप्नांचे फक्त ढग आहेत. पण आज तू सिद्ध केलं की स्त्रिया घर सांभाळूनही मोठं करू शकतात. प्रियाला भरून आलं. संदीप आता फक्त प्रियाचा नवरा नव्हता, तर तिच्या व्यवसायाचा भागीदारही बनला होता. त्याला अभिमान वाटत होता की त्याने सुरुवातीला प्रियाला कमी लेखलं होतं, पण आज ती त्याच्याहून मोठ्या टप्प्यावर पोहोचली होती.
प्रिया, तू खरंच कमाल केलीस, प्रियाने हसून उत्तर दिलं. अजून बरंच काही बाकी आहे संदीप. प्रियाचा प्रियाज होममेड डिलाइट्स ब्रँड आता लोकांमध्ये लोकप्रिय होत होता. मोठ्या प्रमाणावर ऑर्डर्स येत होत्या आणि तिला अधिकाधिक कर्मचाऱ्यांची गरज भासू लागली. संदीपने तिला मदत करायला सुरुवात केली होती, पण आता ती एकटीच हा व्यवसाय सांभाळू शकत नव्हती. प्रिया, तुला आता योग्य टीम तयार करावी लागेल, संदीप म्हणाला. हो, पण मला योग्य लोक कुठून मिळतील? तू ज्या गृहिणींना मदत करायचं ठरवलं होतं, त्यांना संधी दे. बघ किती जणींना याचा फायदा होईल. प्रियाला ही कल्पना आवडली. प्रियाने आपल्या वर्कशॉपमध्ये प्रशिक्षण घेतलेल्या महिलांना बोलावलं आणि त्यांना काम करण्याची संधी दिली. काहींनी मसाले बनवण्याचं काम घेतलं, काहींनी स्वयंपाकघरात मदत करायला सुरुवात केली, काहींनी मार्केटिंगमध्ये सहभाग घेतला. आता प्रियाज होममेड डिलाइट्स हे फक्त प्रियाचं नव्हतं, तर अनेक महिलांसाठी रोजगाराचं साधन बनलं होतं. सासूबाईंनी हे पाहिलं आणि त्यांना आता आपल्या सुनेचा खूप अभिमान वाटू लागला. ही फक्त माझी सून नाही, तर ही कित्येक महिलांची प्रेरणा झाली आहे. प्रियाच्या व्यवसायाचा मोठेपणा पाहून एका मोठ्या खाद्यपदार्थ कंपनीने तिच्याशी संपर्क केला. प्रिया मॅडम, आम्हाला तुमच्या ब्रँडसोबत भागीदारी करायची आहे. आम्ही तुम्हाला मोठी गुंतवणूक देऊ शकतो. प्रियाला आनंद झाला, पण ती सावधही होती. तुम्ही आमच्या पदार्थांच्या दर्जावर कोणताही परिणाम तर करणार नाही ना? नाही नाही, फक्त आम्ही तुमच्या ब्रँडला अधिक मोठं करू इच्छितो. प्रियाने विचार केला, हा एक मोठा निर्णय आहे. प्रियाने ही ऑफर संदीपसमोर मांडली. संदीप, हा एक मोठा टप्पा आहे. जर आपण या कंपनीसोबत करार केला, तर आपला व्यवसाय देशभर पोहोचेल. पण संदीपला काहीसं दडपण जाणवलं. प्रिया, या मोठ्या कंपन्या लबाडी करतात. तुझा व्यवसाय तूच चालवला पाहिजेस. आपण त्यांच्यावर अवलंबून राहिलो तर आपल्या स्वायत्ततेला धोका निर्माण होईल. प्रियाला त्यांचा मुद्दा पटला, पण तिला हेही माहीत होतं की वाढीसाठी काही मोठे निर्णय घ्यावे लागतात. त्याच वेळी प्रियाच्या स्पर्धकांनी तिच्या यशामुळे अस्वस्थ होऊन तिच्या व्यवसायाला तोड देण्यासाठी कारस्थान रचलं. एका नामांकित कंपनीने तिच्या नावाखाली बनावट पदार्थ विकायला सुरुवात केली. आणि प्रियाच्या ब्रँडबद्दल चुकीच्या अफवा पसरवल्या. प्रियाज होममेड डिलाइट्सचे पदार्थ बनावट आहेत. हे पदार्थ आरोग्यासाठी हानिकारक आहेत. सोशल मीडियावर ही अफवा पसरू लागल्या आणि प्रियाच्या ऑर्डर्स कमी होऊ लागल्या. प्रियाला एक मोठा धक्का बसला. तिने इतक्या मेहनतीने उभारलेला व्यवसाय आता धोक्यात येऊ लागला होता.
संदीप, हे असं का होतंय? मी इतक्या मेहनतीनं काम केलं, पण लोक चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवत आहेत. संदीपने तिला धीर दिला, प्रिया, आता हार मानायची नाही. सत्य लोकांसमोर आणायचं आहे. प्रियाने आपल्या सर्व ग्राहकांना एक खास आमंत्रण दिलं. ती म्हणाली, तुम्ही स्वतः या आणि बघा आम्ही हे पदार्थ कसे बनवतो. मग तुम्ही ठरवा. तिने एक मोठा इव्हेंट आयोजित केला, जिथे ग्राहकांना प्रत्यक्ष तिच्या किचनमध्ये येऊन पाहायला मिळेल की तिच्या पदार्थांची गुणवत्ता कशी उत्तम आहे. तसेच तिने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केले, जिथे तिने स्पर्धकांची लबाडी उघडकीस आणली. हळूहळू लोकांचा विश्वास परत येऊ लागला आणि तिच्या व्यवसायाला पुन्हा गती मिळाली. हे पाहून सासूबाईही प्रभावित झाल्या. एके दिवशी त्या प्रियाकडे आल्या आणि म्हणाल्या, प्रिया, मी तुला सुरुवातीला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आज मला अभिमान वाटतो की तू ऐकलं नाहीस. प्रियाला गहिवरून आलं. संदीपही आता पूर्णपणे तिच्या पाठीशी उभा राहिला होता. प्रिया, तू खरंच कमाल केलीस. प्रियाने मोठ्या कंपनीसोबत करार केला, पण स्वतःचा ताबा टिकवून ठेवला. आता तिचे पदार्थ देशभर विकले जात होते आणि तिच्या नावाचा एक मोठा ब्रँड बनला होता. संपूर्ण परिवार आता तिच्या पाठीशी उभा होता. सासूबाईंनी अभिमानाने तिचं कौतुक केलं. आमची सून फक्त घरासाठी नाही, तर संपूर्ण देशासाठी प्रेरणा आहे. प्रियाने हसत उत्तर दिलं, आई, हे फक्त माझं यश नाही, तर आपल्या संपूर्ण कुटुंबाचं यश आहे. प्रियाच्या मेहनतीला आता जागतिक स्तरावर ओळख मिळू लागली होती. तिच्या प्रियाज होममेड डिलाइट्स ब्रँडने देशभरात तसेच परदेशातही विस्तार केला. तिच्या विविध प्रकारच्या पदार्थांमुळे ती अनेक उद्योगात प्रसिद्ध झाली होती. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत तिच्या पदार्थांची मागणी वाढली आणि प्रियाने यासाठी विशेष प्लॅनिंग सुरू केलं. तिच्या उत्पादनांना मोठ्या वितरण कंपन्या विकत घेऊ इच्छित होत्या आणि प्रियाला याचा मोठा फायदा होणार होता. पण त्याच वेळी तिला एक नवीन आव्हान आलं: व्यवसायातला वाढता दबाव आणि त्यांची मानसिकता. प्रियाने आता एक मोठी टीम तयार केली होती, पण व्यवस्थापन करताना तिला असं वाटायला लागलं की तिने खूप मोठा निर्णय घेतला आहे. ती संदीपला म्हणाली, संदीप, हे सर्व यश मिळवून दिलं आहे, पण आता कितीही काळजी घेतली तरी व्यवसाय चालवताना मानसिक थकवा होत आहे. काहीतरी पाऊल उचलायला हवं. संदीप तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता, प्रिया, प्रत्येकाने थोड्या वेळात परिस्थितीला स्वीकारत यश मिळवायला हवं.
आपण या परिस्थितीला सामोरे जाऊ, कधीच हारायचं नाही. प्रियाने आपल्या आंतरिक आवाजाला ऐकून निर्णय घेतला की ती आपल्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून नवीन विचारांवर लक्ष देईल. पण त्यासाठी तिला एक समृद्ध संधी देखील घ्यावी लागेल. प्रियाच्या जीवनात एक मोठा वळण घडला. तिच्या व्यवसायाला एक आंतरराष्ट्रीय खाद्य संस्करण कंपनीने पाठिंबा दिला. तिने त्यांच्यासोबत एक करार केला, ज्यामध्ये तिच्या पदार्थांचा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठ्या प्रमाणावर प्रचार होणार होता. त्यासाठी त्यांना प्रियाच्या उत्पादनांमध्ये गुणवत्ता आणि विविधतेची खूप प्रशंसा होती. प्रियाच्या मेहनतीने आता एक जागतिक मंच मिळाला होता. आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवताना प्रियाला तिच्या वैयक्तिक जीवनाशी तडजोड करावी लागली. तिच्या आणि संदीपच्या नात्यात जरा अंतर येऊ लागलं. प्रियाच्या कामाची धावपळ आणि संदीपला कामाच्या मोठ्या जबाबदाऱ्या यामुळे त्यांच्यात संवाद कमी होऊ लागला. प्रियाने संदीपला एक दिवस सांगितलं, "संदीप, तुझ्याशी खूप वेळ बोलायचं होतं, पण मी सध्या इतक्या गोष्टींच्या जोखमीवर काम करत आहे की तुझ्याकडे लक्ष देणं थोडं कठीण होतं." संदीपने समजून सांगितलं, "प्रिया, तू जितकं काम करतेस त्यापेक्षा थोडा वेळ काढणं आणि एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं आहे." प्रियाला जाणवलं की कामाच्या धुंदात तिने वैयक्तिक नात्यांकडे दुर्लक्ष केलं होतं. प्रियाच्या यशात तिच्या कुटुंबाचं खूप मोठं योगदान होतं. सासरच्यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे तिला व्यवसाय चालवायला मदत मिळाली होती. तसेच तिच्या घरच्यांनीही तिला आधीच ही प्रेरणा दिली होती. सासूबाईंनी तिच्याशी एक दिवस बोलून म्हटलं, "प्रिया, मी तुझ्या मेहनतीला खूप मान देते. तू ज्या पद्धतीने कुटुंब आणि व्यवसाय दोन्ही सांभाळतेस ते खरंच कौतुकास्पद आहे." प्रियाला समजलं की तिच्या कामाचं मूल्य कुटुंबाच्या सहकार्याशिवाय सिद्ध होऊ शकत नाही. प्रियाच्या टीममध्ये काही लोक त्यांच्या यशाच्या मागे असलेल्या दबावामुळे त्रस्त होऊ लागले होते. काही लोकांच्या कामाचा दर्जा कमी होऊ लागला होता. आणि त्याला कसं सुधारायचं याबाबत प्रियाला विचार करावा लागणार होता. तिने एक मोठा निर्णय घेतला. तिने आपल्या टीममध्ये काही बदल केले. काही कर्मचाऱ्यांना नवीन कार्यप्रणाली दिली. प्रियाने टीमसाठी एक सुसंगत वातावरण तयार करण्यावर भर दिला. प्रियाच्या व्यवसायाला नवा धोका आला. तिच्या विरोधकांनी तिने केल्या असलेल्या काही व्यावसायिक कृतीवर टीका केली आणि तिच्यावर आरोप केले. त्यांनी दावा केला की प्रियाच्या उत्पादनात काही अशुद्ध पदार्थ असू शकतात आणि त्यांनी तिला न्यायालयात खेचण्याची धमकी दिली. प्रियाला खूप कठीण काळ अनुभवावा लागला.
पण ती एक नवा विचार करून त्यांना चोख उत्तर दिलं, मी माझ्या व्यवसायामध्ये कोणतीही चूक केली नाही आणि तुम्ही जे आरोप करत आहात ते खोटे आहेत. मी तुमच्याशी न्यायालयात लढण्यास तयार आहे. प्रियाने सर्व वकिलांची मदत घेतली आणि तिच्या ब्रँडची प्रतिमा पुन्हा परत मिळवली. प्रियाला आता एक मोठा निर्णय घ्यावा लागला. तिचं वैयक्तिक जीवन आणि कामाच्या जीवनात समतोल साधण्याची गरज होती. तिने आणि संदीपने एकमेकांशी चर्चा केली आणि एक नवीन नियम घालण्याचा निर्णय घेतला. आता कुटुंबासोबत अधिक वेळ घालवावा लागेल. तसेच प्रियाने वैयक्तिक आनंदासाठीही काही वेळ राखून ठेवला. प्रियाच्या लक्षात आलं की केवळ कामावर लक्ष केंद्रित करणे, कुटुंब आणि स्वतःच्या आरोग्यावर जास्त विचार न करणे यामुळे तिला मानसिक ताण सहन करावा लागला होता. प्रियाच्या या संघर्षपूर्ण प्रवासात तिच्या सासूचा पाठिंबा पुन्हा तिला मिळाला. सासू तिच्या यशाबद्दल आनंदित होत्या आणि त्यांनी दिलेल्या प्रेरणेने प्रियाला पुढं नेलं. प्रियाने आपल्या कुटुंबाला धन्यवाद दिले. तुम्ही सर्वांनी मला खूप आधार दिला. तुमच्या पाठिंब्यामुळेच आज मी हे सर्व करू शकले. प्रियाला आता समजलं की प्रत्येक गोष्ट जिंकण्यासाठी थोडं समतोल, त्याग आणि संघर्षाची आवश्यकता असते. प्रियाच्या यशाच्या पाठीमागे तिच्या कुटुंबाची मदत, तिची मेहनत आणि तिच्या कार्यामध्ये असलेली निष्ठा होती. एका व्यावसायिक स्त्री म्हणून तिने स्वतःला सिद्ध केलं. प्रियाच्या संघर्षात अनेक अडचणी होत्या, पण त्या अडचणीमुळेच तिचं यश अधिक महत्त्वाचं ठरलं. आज प्रियाला माहीत आहे की व्यवसाय आणि कुटुंबातील समतोल राखणे आणि आपल्या स्वप्नांच्या मागे धावणे या दोन्ही गोष्टी एकाच वेळी साधता येतात. प्रियाची कथा एका साध्या गृहिणीपासून एक यशस्वी व्यावसायिक स्त्रीपर्यंत पोहोचणाऱ्या एक प्रेरणादायक प्रवासाची होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.